जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहेत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 24 जानेवारी इसवी सन 1667, आऊसाहेबांचे न्यायदान. महाराज या सुमारास विश्रांतीसाठी मनोहर गडावर गेले होते. मात्र राजे आग्रा भेटीसाठी जाऊन कैदेत पडून स्वराज्यात येईपर्यंत स्वराज्याच्या कारभारात तसूभरही फरक पडला नव्हता. महाराजांच्या अनुपस्थित आऊसाहेब कारभार नेटाने चालवत होत्या. कानद खोऱ्याचे बाबाजी झुंजारराव व मालोजी पतंगराव हे भाऊबंद वतनासाठी भांडत होते. काही केल्या त्यांचे एकमत होत नव्हते. हा वाद महाराजांनी सोडवावा अशी विनंती करण्यात आली, परंतु महाराज गडावर नसल्यामुळे आऊसाहेबांनी दोघांचे म्हणणे पूर्ण ऐकून हा वतनाचा तंटा सोडवला. 24 जानेवारी इसवी सन 1680, सुरतकर इंग्रजांनी ईस्ट इंडिया कंपनीला लिहिलेले पत्र. पिढ्यानपिढ्या स्थिरावलेल्या व प्रचंड लष्करी शक्ती असलेल्या शत्रूंना छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वप्रतापाने एवढे जेरीस आणले की नुसते त्यांचे नाव ऐकताच या शत्रूंचा थरकाप उडत असे. कर्नाटक मोहिमेच्या वेळी मार्टिनने नेमके असेच म्हटले आहे. तो लिहितो, "The mere name of Shivaji made them tremble." Chhatrapati Shivaji महाराजांच्या युद्धविषयक हालचाली एवढ्या द्रुतगतीने होते की शत्रू त्यांची कल्पनाही करू शकत नसे. दिनांक 24 जानेवारी 1680 रोजी सुरतकर इंग्रजांनी ईस्ट इंडिया कंपनीला लिहिलेल्या पत्रात असे म्हटले, "Where he attempts there is but little space between his notice and appearance, and to send for soldiers from Bombay will take up little less than 20 days' time, in less than half which he hath done his business and gone." याचा अर्थ असा, हल्ल्याची बातमी आणि प्रत्यक्ष हल्ल्यात महाराज फार अंतर ठेवतच नाहीत. मुंबईहून शिपाई पोहोचण्यास 20 दिवस लागतात, पण त्याच्या अर्ध्या वेळातच कार्यभाग उरकून ते परत निघूनही जातात. आपल्या विलक्षण प्रतिभेच्या सहाय्याने छत्रपती शिवाजी महाराजांनी एवढे नवे नवे प्रकार शोधून काढले की त्यांचा प्रताप हा कायम अनेक दंतकथांचा विषय ठरला. महाराज जमिनीपासून 14 ते 15 हात उंच उडी मारतात. एका दमात 40 ते 50 कोस पायी चालतात. त्यांना पंख आहेत. ते जमिनीत घुसतात व अस्मानात गायब होतात. त्यांना सैतान प्रसन्न आहे. अशा एक ना अनेक कथा त्यांच्या हयातीतच पसरल्या होत्या. कॉस्मे द गार्दने या संदर्भात केलेले वर्णन तत्कालीन परिस्थितीचे परिचायक समजायला हरत नाही. तो लिहितो, महाराज एकाच वेळेस अनेक ठिकाणी स्वाऱ्या करत व त्या प्रत्येक स्वारीत ते स्वतः असल्याच्या वार्ता कानी पडत.
त्यामुळे गार्डने म्हटले आहे की महाराज आपल्याऐवजी दुसऱ्या कोणाला स्वाऱ्यांवर पाठवीत की ते जादूगर होते अथवा काही भूतपिशाच त्यांच्याऐवजी स्वारीवर जाई, ते गूढ अजूनही उकलेले नाही. हिंदुस्थानात सर्वत्र याच विषयाची चर्चा असून विभिन्न मतांना गोंधळ उडालेला आहे. 24 जानेवारी इसवी सन 1681 छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूसमयीची राजकीय परिस्थिती. छत्रपती संभाजी महाराजांनी 20 जुलै 1680ला मंचकारोहण केले. त्यावेळची राजकीय परिस्थिती बहुतांशी त्याच्या बाजूने होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी मागे ठेवलेल्या संपत्ती कोशही यथायोग्य होता. हे छत्रपती संभाजी महाराजांनी रायगडावर आल्यानंतर केलेल्या मोजणीत लक्षात आले होते. मुघल व आदिलशहा सारख्या मोठ्या राजांना छत्रपती शिवाजी महाराजांनी बऱ्याच वेळा पराभूत केले होते. त्यात दिलेर खानच्या मुघली आक्रमणावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी आदिलशाहीला मदत केल्यामुळे त्यांचे पारडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाजूला झुकले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी दक्षिण भारतात मोठ्या प्रदेशावर त्याची सत्ता स्थापित केली होती. त्याबरोबरच इंग्रज, पोर्तुगीज व सिद्दीसारख्या लहान शत्रूंच्या आगाऊपणाचा महाराजांनी चांगलाच चोप देऊन समाचार घेतला होता. त्यामुळे हे तिघेही छत्रपती शिवाजी महाराजांना वचकूनच असत. त्यांच्या भीतीचा उत्तम नमुना म्हणून एका पत्रातील उल्लेख खाली दिला आहे. हे राज्य आता काळजीमुक्त झाले आहे. तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज युद्धापेक्षा शांती काळात अधिक भीतीदायक आहेत. 24 जानेवारी इसवी सन 1739 अशेरीगड मराठ्यांनी जिंकला. छत्रपती संभाजी राजांच्या कारकिर्दीत पोर्तुगीजांना धडा शिकवण्यासाठी इसवी सन 1683 साली तारापूरवर हल्ला करून बेचिराख केले. त्याचवेळी राजांनी अशेरीगड जिंकून स्वराज्यात सामील केला. पण ऑक्टोबर 1687 मध्ये हा किल्ला परत पोर्तुगीजांच्या ताब्यात आला. पुढे चिमाजी अप्पा पेशवे यांच्या वसई स्वारीच्या वेळी मराठ्यांनी पोर्तुगीजांकडून 24 जानेवारी 1739च्या कोंकण मोहिमेत हा गड जिंकून घेतला व परत मराठ्यांचे भगवे निशाण गडावर अभिमानाने डोलू लागले. 1818 नंतर अशेरीगड इंग्रजांच्या हाती गेला. 24 जानेवारी इसवी सन 1781 मराठ्यांनी टिपूकडून कुर्मगड घेतला व सदाशिवगडाची कबज करण्यासाठी त्या किल्ल्याच्या किल्लेदाराकडे संधान साधले. त्या दरम्यान मराठ्यांची एक आरमारी तुकडी कारवारला आली होती. त्यात 2 मोठी प्ले, 4 गुराब आणि 20हून अधिक गलबते होती. ह्या आरमारी तुकडीचा दर्या सारंग बाबूराव साळोखे हा होता.
24 जानेवारी इसवी सन 1791. पोर्तुगीज आपणाला पुण्यास जाऊ देण्यास तयार नाहीत याची खात्री सोंधेंच्या राजास पटल्याने त्याने बौदोडे येथेच कायमचे वास्तव्य करण्याचा निर्णय नाईलाजाने घेतला. सोंधेंच्या राजाने पोर्तुगीजांशी करार करून आपल्या राज्याचे उदक पोर्तुगीजांच्या हातावर सोडले. या करारानुसार फोंडा, पंचमहल, कानकोन वगैरे प्रदेशावर पोर्तुगीजांचा कायदेशीर अंमल सुरू झाला. तत्पूर्वी कानकोन येथे पोर्तुगीज सैन्याची एक शिबंदी होती, पण अंमल सोंधेंच्या राजाचा होता. नवीन कराराप्रमाणे शिबंदी परंतु सोंधेंच्या राजाचा अंमल गेला. उपरिनिर्दिष्ट करार होण्यापूर्वी पोर्तुगीज सैन्याने सदाशिवगड व्यापलेला होता. पेशव्यांच्या आरमाराने काळी नदीतून येऊन सैन्य उतरून किल्ले सदाशिवगड मराठ्यांकडून परत घेतला.